नमस्कार, सगळ्यांचे खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बाळाला सेरेलॅक का नाही दिलं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे का, आपल्याला जे मार्केटमध्ये सेरेलॅक मिळतं आपण ते बाळाला खाऊ घालतो, पण त्याच्यामुळं आपल्या बाळाच्या शरीरावर काय काय परिणाम होऊ शकतात. हो, तर तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत सेरेलॅकमध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स. सेरेलॅकमध्ये milk flour, milk extract, malt extract, soybean oil, milk base mix, apple juice, cornflakes आणि व्हिटॅमिन मिनरल्स हे सगळे इन्ग्रेडियंट्स नेस्ले सेरेलॅकमध्ये प्रेझेंट असतात. आणि याच्यामध्ये मल्टोडेक्स्ट्रिन नावाचा शुगर प्रेझेंट असते, जी की एक साखरेचा प्रकार आहे. सेरेलॅकमध्ये total sugar twenty four point zero gram आणि added sugar seven point one gram present असते. तर फ्रेंड्स, आपण विचार करत असाल की मी परत परत शुगरचं नाव का घेतेय, कारण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार आपल्या बेबीला एका वर्षाच्या आधी शुगर देणे बेबीच्या हेल्थसाठी हानिकारक मानले जाते. सेरेलॅकमध्ये शुगर खूप कमी प्रमाणात असते, पण मुलांना शुगर नाही दिली पाहिजे, कारण शुगर दिल्याने मुलांच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटमध्ये खूप जास्त प्रमाणात आणि खूप वाईट परिणाम होऊ शकतो. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, कोणतं पण पॅकेट फूड असेल तर त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह ॲड करतात. आणि प्रिझर्वेटिव्ह का ॲड करतात? प्रिझर्वेटिव्ह म्हणजेच केमिकल, एक प्रकारचं केमिकल असतं जे पॅकेट फूड्समध्ये ॲड केलं जातं. त्याचं कारण असं आहे की जे फूड असतं पॅकेट फूड ते खूप दिवसापर्यंत स्टोअर करून ठेवलेलं असतं, तर ते स्टोअर राहण्यासाठी आणि खराब होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह ॲड केले जातात आणि मायक्रोबियल ग्रोथ होत नाही ते प्रिझर्वेटिव्ह ॲड केले तर. पण बाळासाठी हे प्रिझर्वेटिव्ह किंवा हे केमिकल चांगलं नसतं, म्हणून मुलांना मार्केटमध्ये भेटणारं सेरेलॅक कमी प्रमाणातच द्या. मुलांना जास्त प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह दिल्यास मुलांना अस्थमाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, तसंच मुलांना हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डरसुद्धा होऊ शकते आणि मुलांमध्ये ओबेसिटीसुद्धा येऊ शकते. तर मुलांना कमी प्रमाणातच प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले फूड द्या. मार्केटमध्ये मिळणाऱ्या सेरेलॅकमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स अवेलेबल असतात, तर त्याच्यामुळे मुलांना कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता असते, कारण एक वर्षाच्या आधी मुलांची डायजेस्टिव्ह सिस्टीम पूर्णपणे डेव्हलप झालेली नसते, म्हणून मुलांना कॉन्स्टिपेशन सारख्या समस्येला सामोरं जावं लागू शकतं.
एक वर्षाच्या आधी मुलाची डायजेस्टिव्ह सिस्टीम पूर्णपणे डेव्हलप होत नसती. एक वर्षानंतर पूर्ण डेव्हलप होते. त्याच्या आधी मुलांना जे जड अन्न किंवा फायबर असते जास्त प्रमाणात, अशा गोष्टींमध्ये जास्त फायबर असतं, ते पचवण्यासाठी अवघड जातं. जर तुम्ही प्रवासात जात असाल तर त्या टायमाला तुम्हाला हे इझी होईल सोबत कॅरी करायला आणि हे लगेच बनवता येईल मार्केटमध्ये ब- भेटणारं सेरेलॅक. पण तुम्ही जेव्हा घरी असता तेव्हा मुलांना घरी बनवलेले सेरेलॅकच करून खाऊ घाला. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.